आमदार मनोजदादा घोरपडे यांच्या प्रयत्नांना यश. बहुप्रतीक्षित हणबरवाडी धनगरवाडी उपसा सिंचन योजनेच्या धनगरवाडी टप्पा क्रमांक 1चे पाणी टेस्टिंग संपन्न. गेली अनेक वर्ष रखडलेली हणबरवाडी धनगरवाडी उपसा सिंचन योजनेतील धनगरवाडी टप्पा क्रमांक 1चे टेस्टिंग करून पाणी बाहेर काढण्यात आले. सन 2014 पासून युती शासनाचे सरकार आल्यापासून कराड उत्तरचे आमदार माननीय मनोजदादा घोरपडे यांनी शासन स्तरावर वेळोवेळी पाठपुरावा केल्याने शेतकऱ्यांचे पाण्याचे स्वप्न पूर्ण झालेले आहे. याच पद्धतीने टप्पा क्रमांक 2 लवकरात लवकर पूर्ण होणार अशी आशा शेतकऱ्यांना वाटू लागले आहेत. यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील, खासदार श्री छत्रपती उदयनराजे भोसले, नामदार जयकुमार गोरे, नामदार श्री छत्रपती शिवेंद्रराजे भोसले, पालकमंत्री शंभूराजे देसाई, नामदार मकरंद आबा पाटील, नामदार महेश शिंदे, धैर्यशील दादा कदम तसेच भारतीय जनता पार्टी महायुतीच्या नेते मंडळांचे सहकार्य लाभले. सर्वांचे मनपूर्वक आभार व अभिनंदन.